C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी क्रीडा सेल कार्याध्यक्ष डॉक्टर योगेश पवार हे आता आपल्या सोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करणार आहोत. शिवछत्रपती जे पुरस्कार आहेत त्याच्यामधून नऊ खेळ वगळण्यात आलेले आहेत, याविषयीची चर्चा आपण त्यांच्याशी करणार आहोत. काय सांगाल सर, याविषयी आपलं काय मत आहे?
महाराष्ट्र शासनातर्फे दरवर्षी क्रीडा क्षेत्रामध्ये जे खेळाडू भरीव कामगिरी करतात त्यांच्यासाठी शिवछत्रपती पुरस्कार हा दरवर्षी दिला जातो. आणि आता मागच्या महिन्यामध्ये मला वाटतं शासनाने हा निर्णय घेतला की यातून नऊ खेळ त्यांनी वगळलेले आहेत. हा खेळाडूंवर निश्चितच अन्याय आहे. या खेळांमध्ये शरीरसौष्ठव असेल, पॉवर लिफ्टिंग असेल, कॅरम असेल, हे खेळ जे ग्रामीण भागामधले खेळाडू खेळतात आणि त्याद्वारे त्यांना पुरस्कार मिळ मिळतो आणि त्या पुरस्काराद्वारे त्यांना कोणत्याही शासनाच्या नोकरीमध्ये संधी मिळते आणि ही संधी मला वाटतं ही हिरावून घेतली जाणार आहे त्यांच्याकडून. आज मी गेली पंचवीस वर्षे क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि यामध्ये खेळाडूंना किती कष्ट करावे लागतात आणि त्यातून त्यांना त्यांची रोजीरोटी मिळवण्यासाठी पुढे जाऊन या शासनाच्या नोकऱ्या मिळत असतात. ही जर संधी शासनाने त्यांच्याकडून हिरावून घेतली तर निश्चितच हा त्यांच्यावर होणारा अन्याय आहे. आज या निर्णयामुळे बरेचसे खेळाडू हे नाराज झालेले आहेत. आज अश्वारोहणसारखा खेळसुद्धा शासनाने यातून वगळलेला आहे. ज्या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो आणि ज्यांनी हे सगळे गड किल्ले त्या अश्वावर रूढ होऊन मिळवलेले आहेत आणि तोच गेम जर आज आपण वगळला तर नक्कीच हा इथल्या मावळ्यांना नक्कीच त्रास देणारा निर्णय आहे. माझी शासनाला विनंती आहे की आपण या निर्णयाचा फेरविचार करून आमचे जे काही मित्रमंडळी खेळाडू यांच्यावर होणारा हा जो अन्याय आहे तो नक्कीच आपण दूर कराल. आणि महाराष्ट्र शासन हे नेहमीच खेळाडूंना मदत करत आलेलं आहे, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या स्कीम घेऊन येत आहे, त्यांच्यासाठी मदत करत आहे. तर शासनाला एक विनंती आहे की हा जो त्यांनी निर्णय घेतला आहे याचा त्यांनी फेरविचार करावा आणि हे पुन्हा खेळ या शिवछत्रपती क्रीडा पुरस्काराच्या यादीमध्ये समाविष्ट करावेत. धन्यवाद.